शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आजचे बारामती मार्केटचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. दादा नमस्कार.
नमस्ते.
मला सांगा आजचे बारामती मार्केटचे बाजारभाव. कोथिंबीर कशी होती?
कोथिंबीर 3 रुपयापासून 7 रुपयापर्यंत.
मेथी?
मेथी 5 ते 15 रुपये.
पालक कसा होता?
पालक 5 रुपयापासून 10 रुपयापर्यंत.
कांदापात?
कांदापात 10 रुपये.
शापू?
शापू 10 रुपयापासून 15 रुपयापर्यंत.
करडई?
करडई 10 रुपये.
तांदूळचा?
तांदूळचा 10 ते 15 रुपये.
पुदिना?
पुदिना 7 ते 10 रुपये.
मुळा?
मुळा 10 ते 15.
हिरवी मिरची?
हिरवी मिरची 40 ते 60 रुपये.
शिमला मिरची?
शिमला मिरची 60 रुपये.
वांगी?
वांगी 30 ते 50.
काकडी?
काकडी 10 रुपयापासून ते 20 रुपयापर्यंत.
शेवगा शेंग?
शेवगा शेंग 300 ते 400.
भेंडी?
भेंडी 30 रुपयापासून 40 रुपयापर्यंत.
कारले?
कारले 30 ते 40.
फ्लावर?
फ्लावर 200 पासून 350 पर्यंत कॅरेट.
दोडका?
दोडका 30 ते 40 रुपये किलो.
टोमॅटो?
टोमॅटो 300 ते 450.
गाजर?
गाजर 30 ते 50.
आलं?
आलं 30 ते 50.
लसूण?
लसूण 30 ते 50.
गावरान गवार?
गावरान गवार 120 ते 130 रुपये.
पुणेरी गवार?
पुणेरी 80 ते 120.
बीट कसा होता?
बीट 30 ते 40.
गोल्डन वाटाणा?
गोल्डन वाटाणा 80 ते 100.
दुधी भोपळा?
दुधी भोपळा साधारणपणे 20 रुपये किलो.
कोबी?
कोबी 15 ते 20 रुपये किलो.
पावटा?
पावटा 30 ते 60 रुपये.
राजमा?
राजमा 30 ते 70.
घेवडा?
घेवडा 30 रुपयापासून 40 रुपयापर्यंत.
बटाटा?
बटाटा 18 ते 20 रुपये.
बोरं कशी होती?
बोरं 30 ते 40.
पपई?
पपई 15 रुपये किलो.
सफरचंद कसा होता?
सफरचंद 800 पासून 1300 पर्यंत पेटी.
डाळिंब?
डाळिंब 50 रुपयापासून 150 रुपये किलो.
पेरू?
पेरू 15 ते 30 रुपये किलो.
मोसंबी?
मोसंबी 30 रुपये किलो.
खरबूज होतं का?
खरबूज 20 रुपये.
आणि सीताफळ?
सीताफळ 30 रुपये किलो.
तर मित्रांनो, हे होते बारामती मार्केटचे बाजारभाव. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरील इतर व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.